डिलिशियस फूड बाय किरण या चॅनलमध्ये मी किरण पालव आपले स्वागत करत आहे. आज आपण खेकड्याची अगदी साधी आणि सोपी रेसिपी बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपी कशी बनवायची ती बघूया. ही रेसिपी जर आपल्याला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. साहित्यामध्ये आता आपल्याला एक कांदा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा किसलेला आलं, अर्धा टोमॅटो आणि 15 ते 16 कडीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. मी इथे 6 कुर्ल्या घेतलेल्या आहेत. त्याची आपल्याला कांदा टोमॅटो टाकून रेसिपी बनवायची आहे. हे मी साफ करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने साफ करून घ्यायचे आहेत. आता एका कढईमध्ये जवळजवळ 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, लसणाच्या पाकळ्या, आलं टाकायचं आहे आणि मिश्रण आता व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. फोडणीला अगदी चांगला वास यायला हवा. आता त्यामध्ये कापलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा उग्र वास आहे तो जायला हवा आणि कांद्याचा कलर थोडा चेंज व्हायला हवा. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो नरम होईपर्यंत जरा ढवळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा कश्मीरी लाल पावडर वापरायची आहे, 1 चमचा गरम मसाला वापरायचा आहे, अर्धा चमचा धणा जिरा पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि आता मसाले व्यवस्थित खमंग वास येईपर्यंत ढवळून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये कुर्ल्या घालायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. अशा परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि आता ते शिजण्यासाठी आपल्याला अगदी अर्धा ते 1 कप पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर थोडंसं ढवळून त्यावर झाकण ठेवायचे. जवळजवळ 10 ते 15 मिनिटांसाठी मध्यम आचेवर कुर्ल्या शिजायला द्यायचे आहेत. 15 मिनिटं व्यवस्थित त्याला शिजून द्यायचं आहे. आता कुर्ल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर यापेक्षाही जास्त पाणी सुकेपर्यंतही कुर्ल्या तव्यावर ठेवू शकता तुम्ही, पण थोडासा रस्सा असला तर त्याची चव खूप चांगली लागते, म्हणून मी थोडंसं पाणी तसंच ठेवायला दिलं आहे. आता आपल्या कुर्ल्या तयार झाल्या आहेत.
अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कांदा टोमॅटोचा फक्त वापर करून कुर्ल्या कशा बनवायच्या आहेत ह्या मी दाखवलेल्या आहेत.